तुमच्या सहाय्यासाठी पिकाच्या धन्याने अधिक कामकरी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा, कारण पीक अमाप आहे पण कामकरी अगदीच थोडे आहेत. आता जा, पण हे लक्षात ठेवा की मेंढरांनी लांडग्यांमध्ये जावे त्याप्रमाणे मी तुम्हाला पाठवित आहे. ज्यावेळी तुम्ही एखाद्या गावात प्रवेश कराल त्यावेळी या घरातून त्या घरात न जाता एकाच ठिकाणी राहा आणि तुमच्या पुढे जे वाढण्यात येईल ते निशंकपणे खा व प्या. पाहुणचार स्वीकारण्यास संकोच करू नका, कारण काम कर्यास त्याचे वेतन मिळावे हे उचित आहे. एका आजाऱ्यास बरे करा आणि त्यांना सांगा, देवाचे राज्य आता तुमच्या अगदी जवळ आले आहे. मी तुम्हाला सांगतो, न्यायाच्या दिवशी दुष्ट सदोम शहराची अवस्था देखील असल्या शहरापेक्षा बरी ठरेल. तुम्हाला सैतानाच्या सर्व शक्तीवर आणि सर्प व विंचू यांच्यामध्ये चालून त्यांना चिरडून टाकण्याचा अधिकार दिला आहे. तुम्हाला कसलीही इजा पोहोचणार नाही. तथापि भूते तुमची आज्ञा पाळतात या गोष्टीचा आनंद मानण्यापेक्षा तुमची नावे स्वर्गाचे नागरिक म्हणून नोंदली गेली आहेत याचा आनंद माना.